हाय फॅमिली, आता मी घेत आहे खेकडे. खेकडे तुम्ही बघू शकता, खेकडे बघा बघा कसे खेकडे पळतात ते. तुम्हाला मी दाखवते खेकडे कसे पळतात ते. बघा खेकडे कसे पळतात ते, कसे खेकडे. अयो, हे तर तुम्ही डायरेक्टली ह्याच्या सकटच पकडलेत का?
हम्म हम्म.
हम्म, पळाला. चावत नाही का हो आजी?
नाही, आता नाही चावत.
नागे तोडल्या ना त्याच्या.
पण ते नांग, हा, पण ते तुम्ही नांग्या सकटच पकडलेत ना, मग चावत नाही का?
चावतेत का? लय चावतेत बाई.
तुम्हाला लय सकाळी लवकर उठून जायला लागत असेल.
मग
हम्म.
एकटंच खाता ना पोरग?
हा, पोरगा आणि मी मी पण खाणार.
हा. फोन पे करायला कुठं काय रे बाळा.
त्याच्या हाऊसच. हम्म. नाही, मोबाईलवरती सांगणार.
नंबर मग सोड की.